अतिशय पौष्टिक आणि चवीला रुचकर लागणारं डाळ टोमॅटोचं सूप. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या अगदी साध्या सोप्या आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. गरमागरम असं डाळ टोमॅटोचं सूप लहान मुलांना जरी दिलं तरी ते अतिशय पौष्टिक आहे. बाळ अगदीच लहान असेल आणि त्याला चपाती खाऊ घालायची असेल तर मिक्सरला चपाती बारीक करा. वाटून घेतलेल्या चपातीमध्ये गरजेनुसार गरम गरम सूप टाकावं आणि ज्याप्रमाणे आपण सरलॅक्सची पेस्ट तयार करतो त्याप्रमाणे पेस्टची थिकनेस ठेवावी. आणि मोठ्यांच्या आहारामध्ये जर आपण एखाद्या वेळेस कोरडी भाजी चपाती तयार केलेली असेल किंवा मसाली भात तयार केलेला असेल तर त्यासोबत अशा प्रकारे तयार केलेलं सूप अगदी चवदार लागतं. पाव किलो टोमॅटोचं सूप तयार करण्यासाठी टोमॅटो स्वच्छ धुवून कापून घ्यावेत. एक मध्यम आकाराचा कांदा, छोटा बटाटा आणि अर्ध बीट हे सर्व साहित्य जाड बारीक कापून कुकरमध्ये घ्यावं. 1 चमचा मसूरची डाळ, 1 चमचा मूग डाळ वापरायची आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या हे सर्व साहित्य 1 ग्लास पाण्यामध्ये कुकरला 3 ते 4 शिट्टीमध्ये वाफवून घ्यायचं आहे. मसूरची डाळ शरीरासाठी थंड असते आणि मूग डाळ अतिशय पौष्टिक असते. तुमच्याकडे जर एखादी डाळ नसेल तर तुम्ही स्किप करावी. 1 चमचा डाळीऐवजी तुम्ही 2 चमचे जी डाळ असेल ती वापरायची. आणि आरोग्यासाठी पौष्टिक असलेलं बीटसुद्धा मुलं बऱ्याच वेळेस खात नाही, म्हणून आपण टोमॅटोच्या सूपमध्ये बीट थोडं टाकलं तर सूपला कलरसुद्धा छान येतो आणि मुलांना आहारामध्ये सुद्धा पौष्टिक ठरतं. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून अगदी 2 ते 3 शिट्ट्या जरी केल्या तरी टोमॅटो आणि सर्व साहित्य छान मऊ होतं. बघा, अशा प्रकारे टोमॅटोचं पौष्टिक सूप तयार करण्यासाठी सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मऊ झालेलं आहे. वाफवून घेतलेल्या साहित्याची थोडी वाफ जाऊ द्यायची आणि अशा प्रकारे एका भांड्यामध्ये चमचाभर साजूक तूप घ्यायचं. वाफवून घेतलेल्या पदार्थांची छान अशी प्युरी तयार करण्यासाठी मी बीटरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही सर्व पदार्थ गार झाल्यानंतर मिक्सरला थोडे थोडे घेऊन त्याची प्युरी तयार करून घ्यायची. एखाद्या वेळेस टोमॅटोमध्ये भरपूर बिया असल्या तर जाड चाळणीच्या सहाय्याने ती प्युरी चाळून घ्यायची, जेणेकरून सूपसुद्धा छान प्लेन तयार होतं आणि त्यातील बिया निघून जातात. टोमॅटोची छान अशी बारीक प्युरी तयार झालेली आहे, कारण सर्व साहित्य अगदी मऊ शिजलेलं होतं. तयार करून घेतलेलं सूप घट्ट असेल तर त्यामध्ये गरजेनुसार पाणी वापरायचं आहे. आपण तयार केलेलं सूप ज्या प्रमाणामध्ये घट्ट आणि पातळ तयार करायचं आहे त्याच प्रमाणामध्ये पाण्याचा वापर करावा. छान अशी प्युरी तयार झाल्यानंतर त्याला साजूक तुपाची फोडणी घालावी. साजूक तुपाऐवजी तुम्हाला तेलसुद्धा वापरता येतं. तेल वापरताना अगदी कमी प्रमाणामध्ये वापरावं.
अशा प्रकारे छान अशी सूपची थिकनेस अगदी परफेक्ट आहे.
सूप अधिक चवदार तयार होण्यासाठी पाव चमचा मिरेपूड, गोड तुम्हाला आवडत असेल तर गूळ, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा लाल मिरची पावडर.
लहान बाळासाठी तुम्ही अशा प्रकारे पेस्ट तयार करायची झाली तर त्यामध्ये तिखट आणि मिरे पावडर वापरायची नाही. ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये स्पायसी tomato सूप तुम्ही पित असाल त्यापेक्षा सुद्धा पौष्टिक आणि रुचकर चवीचं सूप तयार झालेलं आहे.
सूप छान उकळून घ्यावे.
चटपटे पदार्थ मुलांना खायला नक्कीच आवडतात, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे छान असं गरमागरम सूप पिण्याची मज्जाच वेगळी आहे.
सूपसोबत तुम्ही अशा प्रकारे साधा टोस्ट असेल तर तुपामध्ये फ्राय करून खाऊ शकतात.
चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान असं पौष्टिक टोमॅटो डाळीचं सूप नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एखाद्या पौष्टिक आणि पारंपरिक खानदेशी रेसिपीसोबत. तोपर्यंत ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवरील व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.